खबर महत्वाची बातमी महाराष्ट्राची त्याच्यावर झाला पाहिजे म्हणतो ना मी त्यालाच पैसे पाहिजे होते हे पैसे बाकीच्या खुन करायला लावले पैसे त्याला पाहिजे होते तो म्हणला ना चकमा घालून मीडियाच्या समोर धन्या तो म्हणला हाय तर हाय मा आई मग काय हाय हाय तो मा आय म्हणजे खेड्यात भांडणं खेळतच बांडावून त्याच्यावर आणि म्हणते हा म्याच फोडा काय करत तुला हाय आय माय आता माझ डेवून बोलत होता ना काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेब आणखी नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्याने तर त्याला वर्ष वर्ष जेल बघायला लावले वर्ष वर्ष तर याने यालाच पैसे पाहिजे होते शहरच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे आमदार केला मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे धन्य म्हणजे स्वतः खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राहा त्याला अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पापाचे धनी होऊ नका याला लात मारून बाहेर काढत याला जेलात टाका मस्तय मोठे सांभाळायला याला सांभाळून काय करता तुम्हाला सांगतो तळपायाच्या आज मस्तक जाण्यासारखी थोडी जर लाज असेल सर ना सरकारला फोटो आणि बोला एकदा फक्त फोटो बघा तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल तुम्ही नाही केलं आम्ही समर्थ आहेत एवढं लक्षात ठेवा तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपूत बघा त्यांची आता त्यांना नुसतं वाटा जामाना मराठ्याच्या हायच किती करा तुम्ही तुम्हाला करायचंच तुम ना मग आता तुमची इच्छा आहेच ना धिंगाना धोवा म्हणून धन्या म्हणून टोळीचा तुम्हाला गल्ल्या गट कुत्रा किती तुम्ही तुम्ही पुरणारच नाही नाका भानगडीत पडू मी तुम्हाला चानाच्या माध्यमातून सांगतो ह्या भानगडीत पडू नका एखादं गाव आहे आसपासच्या आमच्या आहेत एखादा तालुका तुमचा आहे जिल्हा आमचा आहे एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल राज्यात आम्ही आहेत हलू सुद्धा देणार नाहीत हलून टोळीचं समर्थन करता काय हराम खोरा हो हराम खरा हो संतोष भाईचा तोंडात मुत्ता क्रूर मारता आणि हा कुठं पैदाशी काढल्या असल्या या कुठं काढल्या सुट्टी नाही खुट्टी नाही इथून कुठं तुम्ही नुसतं आता वाटत जा तुम आता आमच्या मोरच्या तुमच्याकडे वळाला अहो इतके नाले वृत्तीचे लोक आहे ते आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात त्याला त्याला मागून सपोर्ट करते मागून सपोर्ट करते हे पाहिल्याशी ही टोळी धाणे मुंड्याच्या अमलात मागून सपोर्ट करते आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हालाच लो आम सपोर्ट आहे जरा वाचा आपल्या आपल्यात फुट पाडते तुमचं माग काय असेल तर तो तोडा तो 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 धाणार आहे ह्या हरण फरकच्या लागू एक दिवस सुद्धा मा शब्द लक्षात ठेवा हो इतकी पैदाशी आणि तुम्ही तरी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल माझ्या विरोधात बोलाल आंदोलन पण एकदा संपलं तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार ही शब्द मला ध्यानात ठेवा आता बोंबला काय बोंबला ती पण धने